आपण पाहत आहात Action Maharashtra News. नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. वडगाव शेरी मतदारसंघात अपक्ष उमेदवार राजेश इंद्रेकर यांना मतदारांचा मोठा प्रतिसाद. सध्या वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघात प्रचाराच्या तोफा धडकू लागल्या आहेत. जो तो आम्ही कसे चांगले हे प्रचार सभेत मांडताना दिसत आहे. महायुतीच्या सरकारनं महिलांसाठी लाडकी बहीण ही योजना सुरू करून पंधराशे रुपये दर महिना देऊन महिलांचं मत मिळवण्याचा प्रयत्न केला आहे. फाउंडेशन चालवणारा युवक अपक्ष आमदारकी कशी लढवू शकतो हे पाहण्याजोगं आहे. सगळ्यांच्या सहकार्यानं आणि दिलेल्या जबाबदारीनं राजेश इंद्रेकर यांनी गेल्या चार ते पाच वर्षात आपल्या परिसरात सामान्य जनतेचं काम केलं आहे. आरोग्य, शिक्षणाच्या, रोजगाराच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला आहे. बसपा पक्षात अनेक वर्षे ते कार्यरत होते, त्यामुळे नेहमीच चर्चेत ते आहेत. मात्र आर्थिक बाजू कमकुवत असल्यानं जनतेनं अनेक ठिकाणी त्यांच्या झोळीत पैसे देऊन उमेदवारीसाठी शुभेच्छा देत त्यांना पक्ष म्हणून उभं केलं आहे. दरम्यान प्रचार दौरा सुरू असताना काही महिला समोर येऊन इंद्रेकर हेच आमदार होतील असा आशीर्वाद त्यांना दिला आहे. आपल्या भागात मिळणारा प्रतिसाद पाहून इंद्रेकर भारावून गेले आहेत. त्यामुळेच यंदाची निवडणूक ही धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. Action Maharashtra News, Pune. सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.